Okay, welcome friends, welcome to Dnyanjyoti education. आपण आत्ता पाहिलेलं आहे की म्यानमारमध्ये एक मोठा भूकंप झालेला आहे आणि त्या भूकंपाची माहिती आपण बघणार आहोत. UPSC आणि MPSC यासाठी हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा असेल, कारण यावर बेसिक क्वेश्चन आपल्याला विचारले जातील आणि याची संपूर्ण theory we are going to see into detail. Regarding this, we are also going to put an analytical question. या क्वेश्चनला तुम्ही फक्त वाचायचं आहे आणि या व्हिडिओ थ्रू त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. त्याबरोबर we are also going to cover this current affairs into detail आणि तुम्हाला याची एक संपूर्ण माहिती असणं गरजेची आहे, कारण 28 मार्चला हा जो भूकंप आलेला आहे, it is an very important event from our exam perspective and also from world current affairs. ठीक आहे. तर त्याच्या रिलेटेड जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन आपण पाहून घेऊया. तर आपला व्हिडिओ जो आहे, it is regarding strongest earthquake in Myanmar over a century. 100 वर्षातला हा one of the strongest earthquake आहे. ठीक आहे. त्याच्यासाठी एक क्वेश्चन मी इथे फ्रेम केलेला आहे, तो मी तुम्हाला वाचतो. The recent 7.7 magnitude earthquake in Myanmar has highlighted vulnerabilities of disaster management in politically unstable region. Full stop. Discuss the challenges faced in the post-disaster relief and rehabilitation in the conflict-ridden areas like Myanmar. Suggest the measure to improve international cooperation in such situation. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ही अर्थक्वेक जी या म्यानमार आपण म्हणू या देशामध्ये आलेला आहे, हा जो भूकंप आलेला आहे, हा खूपच आपण म्हणू वर्स्ट सिनारिओमध्ये आला आहे, कारण की तिथे ऑलरेडी सिव्हिल वॉर चालू आहे आणि त्या सिच्युएशनमध्ये अर्थक्वेक म्हणजे आपण म्हणू की क्रायसिसवर क्रायसिस म्यानमार फेस करतोय आणि त्यामुळे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर शॉर्टमध्ये आपण पाहून घेऊया हा इव्हेंट. ठीक आहे. तर त्याच्यासाठी सर्वात पहिले हे जर तुम्ही पाहिले तर हे ॲक्च्युअल न्यूजपेपरचे फोटोग्राफ्स आहेत, so that you become aware what is the intensity of this problem. Myanmar earthquake impact and response काय काय झालेलं आहे, तर रिक्टर स्केलवर मोजला तर 7.7 मॅग्निट्यूडचा हा अर्थक्वेक आहे आणि म्यानमारच्या मंडाले शहरच्या जवळ हा अर्थक्वेक आलेला आहे. ठीक आहे. म्यानमारचे तीन मोस्ट इम्पॉर्टंट सिटीज, पहिला आहे यांगून, दुसरा आहे मंडाले आणि तिसरा आहे नाईपतॉव. नाईपतॉव हे कॅपिटल आहे, पण third largest country, third largest city आहे म्यानमारची. ठीक आहे. मंडाले जी आहे ही सेकंड लार्जेस्ट सिटी आहे आणि ही कॅपिटल नाही, मग कॅपिटलपेक्षा मोठी सिटी आहे अशी सिच्युएशन इथे आपल्याला दिसून येते. ठीक आहे. And wide spread casualties, destruction across म्यानमारला पण आलेला आहे, थायलंडला आणि सम पार्ट्स ऑफ चायनाला सुद्धा आपल्याला याचे हादरे किंवा याचे ट्रिमर्स आपल्याला फेस केलेले दिसून येतात. Even some news are saying that Delhi has even shook through this earthquake. दिल्लीमध्ये सुद्धा हादरे बसलेले आहेत, एवढा हा स्ट्रॉंगेस्ट आपला अर्थक्वेक झालेला आहे. ठीक आहे.
स्ट्रॉंगेस्ट इन the century, म्हणजे 100 वर्षातला वन ऑफ the strongest आहे. आणि ह्याचा जो फोकस आहे, फोकस म्हणजे जिथे अर्थक्वेक होतो, the point which is below the earth, the which is also known as hypocenter, हा शॅलो फोकस आहे, फक्त 10 किलोमीटर खाली आहे आणि म्हणून त्यामुळे हादरे जोरात बसलेले आहे. ठीक आहे. आणि एक मेजर आफ्टर शॉक सुद्धा इथे झालेला आहे 6.4 मॅग्निट्यूडचा. आफ्टर शॉक म्हणजे अर्थक्वेक नंतर येणारे छोटे छोटे भूकंप यांना आफ्टर शॉक असं म्हणतात. ठीक आहे. Next, we even need to understand की 7.7चा मॅग्निट्यूड आहे. एपिसेंटर लक्षात ठेवायचा हा मंडाले आहे. ठीक आहे. Epicenter is the point which is on the earth surface. Hypocenter हा अर्थच्या खाली आहे आणि एपिसेंटर वर आहे, मंडालेच्या तिथे आहे. आफ्टर शॉक 6.4चा दिसून येतो आणि डेप्थ 10 किलोमीटर पर्यंत दिसून येतो. शॅलो फोकस किंवा त्याला आपण म्हणू फोकसला दुसरं नाव आहे हायपोसेंटर. ठीक आहे. This are one and the same thing. त्याच्यानंतर रिगार्डिंग this issue आपल्याला माहीत पाहिजे की हा जो अर्थक्वेक आहे हा अर्थक्वेक होण्याचं कारण काय आहे. Myanmar is an high risk zone. तुम्ही जर पाहिलं तर वर्ल्डमध्ये हा एरिया थोडासा आपल्याला म्यानमारचा दिसून येतो आणि तो हाय ग्लोबल सेसिमिक रिस्क एरियामध्ये म्यानमार आपल्याला दिसून येतो. का बरं मी असं म्हणतोय? कारण की आपण जर पाहिलं तर म्यानमार दोन प्लेट टेक्टॉनिक्सवर बसलेला आहे. एकाला आपण म्हणणार आहेत Indo Australian plate, Indo Australian plate जिथे भारत आहे, आणि दुसरा सुंडा प्लेट यांच्या बाउंड्रीवर आहे आणि यांच्या बाउंड्रीवर आपल्याला प्लेट टेक्टॉनिक मुवमेंट दिसून येते आणि एक ट्रान्सफॉर्म प्लेट रिजन आपल्याला इथे म्हणता येईल. ठीक आहे. थोडक्यात प्लेट टेक्टॉनिक्स बद्दल बघून घेऊया. आपली अर्थ जी असते ती crust, mantle, core, outer core आणि इनर कोर यांनी बनलेली आहे आणि क्रस्ट आणि मेंटल कोर यांनी आपल्याला बनते लिथोस्फिअरिक प्लेट आणि lithospheric plate crust plus mantle आहे आणि all this earth is made up of this tectonic plate, lithospheric plate. आणि हे प्लेट्स हलतात, हे प्लेट्स ज्या पद्धतीने हलतात त्याची एक्सप्लेनेशन प्लेट टेक्टॉनिक थेरी यांनी दिलेली आहे. तर इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि सुंडा प्लेट हललेली आहेत. या पद्धतीने आपल्याला इमॅजिन करता येईल की हे दोन प्लेट बाउंड्री एकमेकांच्या शेजारून आपल्याला they have actually moved in the form of stationary plate boundary आपण त्यांना म्हणतो. They have moved horizontally surpassing each other. एकमेकांच्या जवळ नाही, एकमेकांच्या दूर पण नाही, पण एकमेकांना आपण म्हणू घासूनही गेलेले आहेत आणि त्यालाच आपण ट्रान्सफॉर्म प्लेट बाउंड्री असं म्हणतो. आणि या ट्रान्सफॉर्म प्लेट बाउंड्रीमुळे काय झालेलं आहे? या ट्रान्सफॉर्म प्लेट बाउंड्रीमुळे आपल्याला फॉल्ट लाईन क्रिएट झालेला आहे. एस्पेशली म्यानमारचा इथला जो फॉल्ट आहे त्याला सॅगिंग फॉल्ट असं म्हणताय, मेजर फॉल्ट असं त्याला म्हणतायत. तो एक एक्सटेन्सिव्ह फॉल्ट आहे 1200 किलोमीटरचा, हा आपल्याला माहीत पाहिजे. आणि सॅगिंग फॉल्ट याचा जेनरिक नेम जर आपण पाहिला त्याला ट्रान्सफॉर्म फॉल्ट असं सुद्धा म्हणतात, where two land masses surpass each other. ठीक आहे, where two land masses surpass each other. ठीक आहे, आणि हे कॉन्स्टंट मुवमेंट आहे. प्लेट टेक्टॉनिक्स किंवा कन्सेप्ट ऑफ प्लेट आपल्याला असं सांगतात की हे दोन्ही प्लेट्स कशा आहेत? डायनामिक आहेत. त्यांचा जर तुम्ही एक साधारणपणे पाहिला तर साधारणपणे 11 to 18 millimeter per year असं त्यांचा एक अंदाजे आपल्याला मुवमेंट सांगता येते आणि या मुवमेंटच्या आधारे ते मूव्ह करत असतात आणि त्यामुळे म्यानमार हाय रिस्क झोनमध्ये आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे. आणि अर्थक्वेक कशामुळे होतात ते एक थोडक्यात आपल्याला बुलेट पॉईंट्सने समजलं पाहिजे की टेक्टॉनिक मुवमेंट आहे, टेक्टॉनिक प्लेट्स आहेत जे मूव्ह करत आहेत. त्याच्यानंतर सेकंडरी इफेक्ट, आफ्टर शॉक्स आहेत, कारण एकदा अर्थक्वेक आला त्याच्यानंतर परत अर्थक्वेक होत आहे, तर यामुळे सुद्धा होऊ शकतो. हे खूप वर्ष किंवा खूप वेळापर्यंत हे स्ट्रेस बिल्डअप होतं आणि शेवटी हे स्ट्रेस बिल्डअप झाल्यानंतर it is released in the form of energy आणि हीच एनर्जी म्हणजे what we observe as earthquake. ठीक आहे. हे असे छोटे छोटे अर्थक्वेक यायलाच पाहिजे. ऑफकोर्स हा जो इव्हेंट आहे याच्यामुळे खूप मोठा डिझास्टर झाले आहेत, खूप लोक मृत्युमुखी गेलेले आहेत. डेथ हॅज टाइम्स ऑफ इंडियाची मी इथे एक तुम्हाला न्यूज दाखवेल आणि डेथ टोल पण त्याचा एक अंदाज आपण घेऊ आणि हा जो एनर्जी रिलीज्ड आहे हाच आपल्याला अर्थक्वेक दिसून येतो. So this event sums up की कशा पद्धतीने अर्थक्वेक आपल्याला कोणत्या कारणाने आपल्याला सांगता येईल. ठीक आहे. टाइम्स ऑफ इंडियाचा जर आपण एक फोटो पाहिला तर याच्यामध्ये 1000 people have likely to be killed असं म्हणतंय. तुम्हाला जे फॅक्ट्स एक्झामसाठी माहीत पाहिजे ते म्हणजे around 1000 people have estimated to be dead according to Times of India. काही न्यूजपेपरमध्ये फिगर्स वेगळे आहेत. त्याच्यानंतर more than 2000 people have injured, so it's an huge event. 3 million people have supposed to be displaced because of earthquake in the past few years आणि 5 मिलियनपर्यंत म्यानमारला गरज आहे. म्हणजे एवढ्या इंटेन्सिटीची ह्युमॅनिटेरियन क्रायसिस आपण म्हणू म्यानमारसारख्या देशामध्ये झालेली आहे, हे आपल्या न्यूजपेपरमधून आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे. If you can see how the destruction have taken place through this picture, जर तुम्ही पाहिलं तर कुठे कुठे इफेक्ट दिसतोय आपल्याला. मंडालेमध्ये आपल्याला बिल्डिंग्स have collapsed. Okay, एक माव साव यान मॉनेस्ट्री म्हणजे बुद्धिस्ट मॉनेस्ट्री डिस्ट्रॉय झालेली आहे. UPSC मध्ये असे प्रश्न विचारले जातात मॉनेस्ट्रीच्या संदर्भामध्ये, so you should know. A royal palace सुद्धा डिस्ट्रॉय झाले आहे. सॅगिंग रिजन म्हणजे 90 year old bridge collapse झालेला आहे and this has also lead to huge amount of killings. Then Naypyitaw हे जे कॅपिटल आहे इथे सुद्धा खूप गव्हर्नमेंट बिल्डिंग्स डिस्ट्रॉय झालेल्या आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर जसं डॅम, रोड्स ह्या सुद्धा डिस्ट्रक्शन झालेल्या आहेत. So this fact also we should be aware की कशा पद्धतीने हे डिस्ट्रक्शन दिसून येत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इम्पॅक्ट ऑन the Thailand, बाकीच्या देशांमध्ये पण आपल्याला पाहता येईल की बिल्डिंग कोलॅप्स झाले आहेत, ह्युमन्स एक 10 humans किंवा 10पर्यंत तिथे आपल्याला लोक मेलेले दिसून येत आहेत. Then city disruption तर झालेलंच आहे आणि डेफिनेटली इमर्जन्सी रिस्पॉन्स किंवा emergency situation have been declared. त्याचबरोबर थायलंडबरोबर आपण पाहिलं तर even some parts of China have been suffered. मग चायनाच्या रिलेटेड जर प्लेस इन न्यूज आपल्याला करायची म्हटली तर Ruili, which is an border city, is also have been disrupted आणि ही सुद्धा अफेक्ट झालेली आहे. आणि रुईली सिटी ही चायनामध्ये आहे आणि चायनाचमध्ये आपण जर पाहिलं तर Mangshi, which is 100 kilometer from Ruili, have also been affected by this kind of earthquake. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर Prime Minister respected Narendra Modiji have even help and offered some humanitarian help. आणि कोण काय काय आपण भारत काय काय रिस्पॉन्स केले? भारत बसणार नाही. भारतने रिलीफ मटेरियल देण्याचा ठरवलं आहे. ठीक आहे. साधारणपणे एक एअरक्राफ्टने आम्ही तुमची मदत करू. IAF C-130J हे आपण ऑफर केलं आहे. इमर्जन्सी सप्लाईज आपण देऊ, डिप्लोमॅटिक सपोर्ट देणार आहे आपण आणि त्याचबरोबर इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिला आहे की तुम्हाला काही मदत लागली तर definitely we are there because we have an dedicated force, that is National Disaster Response Force. तर हा सुद्धा आपल्याला या संदर्भामध्ये माहीत पाहिजे. ठीक आहे. आपण जर पाहिलं त्या अर्थक्वेकला जे विटनेस लोक आहे त्यांचे काही वाक्य की "The whole building moved, people screamed and panic," असं स्कॉटिश टुरिस्ट जे बँकॉकमध्ये आहे त्यांनी म्हटलं आहे. "In my lifetime I have never felt an earthquake like this," Bangkok lawyer यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या आपण म्हणू या विटनेसच्या ह्याने आपल्याला की it's an very big event that we must know. ठीक आहे. शॉर्टमध्ये हा कव्हर झाल्यानंतर याच्याशी रिलेटेड आपल्याला MCQ. Consider the following statements regarding recent 7.7 magnitude earthquake in Myanmar. ठीक आहे. त्याच्याशी related four statement. Earthquake had its epicenter near Yangon, Myanmar largest city. तर यांगूनला आहे का? नाही, मंडालेला आहे. म्हणून फर्स्ट स्टेटमेंट is wrong. मग फर्स्ट स्टेटमेंट जी जसा रॉंग करतो तसं माझा ऑप्शन किंवा आन्सर येऊन जातं, it is B. Second statement, sagging fault, a major transform fault, is a primary reason for Myanmar seismic activity. Yes, this is true. India has sent relief and including tents, medicine and food supplies to Myanmar. Of course, हे ट्रू आहे. And the earthquake triggered a dam burst leading to rising water levels in lowland areas of Myanmar. Of course, आपण पाहिलं डॅम डिस्ट्रक्शन पण झालेलं आहे. म्हणून से 2, 3, 4 is the answer. म्हणून आन्सर आपलं बी आहे. फर्दर मुव्हिंग, सेकंड जर पाहिलं, with reference to earthquake, which of the following statements are correct? एक जनरल क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस इयर UPSCच्या काही परीक्षेमध्ये आलेला दिसतोय. Earthquakes largely occur along the converging plate boundaries. Of course, yes. Point of origin of earthquake in a lithosphere is known as focus or hypocenter. Yes, ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्याला फोकस किंवा हायपोसेंटर म्हणतात.
Point that is above the earth is called, that is on the earth surface is epicenter. The intensity of earthquake decreases with the distance from the epicenter. हे स्टेटमेंट पण ट्रू आहे. And the epicenter of earthquake always remains over the continents only. नाही, हे कधी कधी सीवर पण असू शकतात. ठीक आहे, म्हणून आपल्याला फोर्थ स्टेटमेंट रॉंग करायचं आहे आणि फर्स्ट, सेकंड, थर्ड हे स्टेटमेंट आपल्याला राईट करायचं आहे. म्हणून ह्याचा आन्सर आपल्याला बी आहे. तर आपण MCQ ने सुद्धा समजून घेतलेली आहे ही कन्सेप्ट. त्याच्यात before ending this video you need to understand that we are coming with a batch. Marathi मीडियममध्ये बॅच आहे आपली, 14 एप्रिल 2025 पासून स्टार्ट होते आणि डेडिकेटेड इंग्लिश मीडियमची जी बॅच आहे ती आपली 1 एप्रिल 2025 पासून येत आहे. आपण we are specialized into an English medium batch, जी आपण एक्सक्लुझिव्हली इंग्लिश माध्यमातून जे मुलं प्रिपेअर करणार आहेत त्यांना देणार आहे. त्याच्यामध्ये सगळे इंग्लिशचे नोट्स, करंट अफेअर्स इंग्लिशमधनं मिळणार आहे, so that you are preparing and you are targeting 28 सप्टेंबरची जी आपली एक्झाम आहे त्याला तुम्ही टार्गेट करू शकतात. ही जी इंग्लिश मीडियमची बॅच आहे ही 28 सप्टेंबरला जी MPSC prelims exam होणार आहे तिला टार्गेटिंग आहे आणि ही batch is available in both online and offline. To know details about this batch, what you can do, 7887992834ला you can call up or 9975806127 you can even dial. या दोन्ही नंबरपैकी एक डायल करा आणि या बॅचची संपूर्ण माहिती घ्या आणि डेफिनेटली एनरोल करा, so that you crack 28 September exam with a right approach. So thank you.